नॅशनल हेरॉल्ड घोटाळा प्रकरणी सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्या अटकेच्या मागणीसाठी भाजपचे कोरेगावात आंदोलन. काँग्रेसच्या तत्कालीन अध्यक्ष सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी देशातील जनतेची फसवणूक केली आहे. नॅशनल हेरॉल्ड हा दोन हजार कोटी रुपयांचा घोटाळा असून या घोटाळ्याचा आणि सोनिया गांधी, राहुल गांधी यांचा कोरेगावात भारतीय जनता पक्षाच्या वतीने निषेध करण्यात आला. दोघांना तत्काळ अटक करावी अशी मागणी करत यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कोरेगावच्या जुना मोटर स्टँडवर सोमवारी दुपारी दोन वाजता सातारा जिल्हा कोर कमिटीच्या सदस्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा चित्रलेखा माने कदम, ज्येष्ठ नागरिक आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष बबनराव कांबळे, दत्ताजी थोरात, जिल्हा सरचिटणीस संतोष कनसे, सागर शिवदास, रेणू येळगावकर, अमोल शिंदे, विधानसभा मतदारसंघ प्रमुख भरत मुळे, माजी तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, तालुकाध्यक्ष निलेश यादव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, नगरसेविका शीतल संतोष बर्गे, प्रदीप फाळके, रमेशप्पा माने, गौरव खवळे, सुमित देंडे, अमोल बर्गे, दीपक फाळके, उज्ज्वला बर्गे, पल्लवी शिंदे, नलिनी बर्गे, वैशाली गायकवाड, मीना बर्गे, कल्याणी बर्गे, श्यामल शिंदे, सुवर्णा फडतरे, जयश्री सावंत आदी पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. देशाच्या जनतेची फसवणूक करून कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या काँग्रेस पक्षाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांनी लोकांसमोर उत्तर दिलंच पाहिजे. देशद्रोह्यांना आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना माफी नाही, असा इशारा त्यांनी दिला. ही लढाई आहे सत्यासाठी, पारदर्शकतेसाठी आणि देशाच्या भविष्याच्या रक्षणासाठी आहे. भारतीय जनता पक्ष हा राष्ट्रहितासाठी लढणारा पक्ष आहे आणि आमचा प्रत्येक कार्यकर्ता भ्रष्टाचार विरोधात लढण्यास तयार आहे. राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांना अटक झालीच पाहिजे अशी आमची ठाम मागणी असल्याचे डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे यांनी सांगितले.